नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आपण हाताची बोटं चाटून चाटून खाणार आहे असाच चकुल्या करणार आहे. त्यासाठी मी घेतले इथं डाळ शिजवून, मटर घेतलाय, लाल तिखट, हळद, कोथिंबीर चिरून घेतले, पनीर घेतले, मीठ, आलं लसूण आणि खोबरं चेचून घेतले. हे आहे कढीपत्ता, हळद, जिरे, मोहरी, तेल. चला तर सुरुवात करूया. पातेल्यामध्ये तेल घालूया, मोहरी घालूया, जिरे, कढीपत्ता, आलं लसूण, हळद, लाल तिखट भाजून घ्या व्यवस्थित. डाळ घालूया. बघा, गरम पाणी घालूया, जितकं पातळ पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. वाटाणे, मीठ घालूया. पनीर लगेच घालायचं नाही, नंतर शिजतं लगेच. आमटी उकळत आहे, यामध्ये घालूया आता पनीर. कसं दिसायला बघा, आमटी उकळले आणि अशी चपात्याची काप करून आपण ह्यामध्ये घालायचे. अशा मी 5 चपात्या घालणार आहे. बघा, असे काप करून ह्यामध्ये घालायचे आपण. अशा मी 6 चपात्या घालणार आहे. ही एक आणि त्या 5, 6 चपात्या घातल्यात. बघा आपल्या चकुल्या किती छान दिसायल्यात, आगळ्या वेगळ्या आपल्या चकुल्या, एक नंबरच. भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. ह्या चकुल्या आता आपण 10 मिनटं चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. आपल्या आगळ्या वेगळ्या एकदम चवीच्या चकुल्या तयार झाल्यात. पनीर मटर चकुल्या तयार. असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. माझ्या साध्या सोप्या रेसिपी बघायला आवडत असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका बरं का.